नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचं छोटा पुढारी घनश्याम दरोडे तुमचं सर्वांचं Chota Pudhari Big Boss fame या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रात माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे आणि ती म्हणजे आपण तर बघतच आहोत की हे आजही समाजात हुंडाबळीचं जी भूत माणसाच्या मानगुटीवर बसलेलं आहे, त्यामुळं काही निष्पाप व्यक्तींचे जीव जात आहेत. कालच बघितलं असेल की राजेंद्र हगवणे हे राष्ट्रवादी पक्षाचे आहेत आणि त्यांची सून Vaishnavi Hagawane हिने काल म्हणजे चार पाच दिवसापूर्वी आत्महत्या केली. आत्महत्या करण्याचं कारण फक्त हुंडा, सासरच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केली. काय वाटतं मम्मी की ही जगात जी प्रथा चालू आहे हुंडा बळी, आणि आज निष्पाप लोकांचा बळी जातोय, खरंच हुंडा लोकांच्या मनावर लादला जातोय का?
नाही नाही, माझं तर म्हणणं आहे हुंडा म्हणजे एक तर मुलींची संख्या किती कमी झालेली आहे आणि हुंड्याची तर प्रथा बुडालेलीच आहे.
हा
आता आमच्या गावाकडे तर नाहीच आहे. मी तर आजच ऐकलं, दहा वर्षात मी आज ऐकली ही केस. पहिलं घडायचं, पण आता मुलींना एवढं प्राधान्य आलंय, ही अशी घटना घडल्यावर तर मग तर मुलींच्या बापांना आता परत एक कुटाणा वाढेन की अगोदरच लिखी करून घ्यावा लागेल की आमच्या मुलींना हुंडा मागतान का, हे करतान का.
हम्म हम्म.
पण शक्यतो हुंडा तर कोणी मागतच नाही आता, उलट लग्न करून घेतात. मुलींची संख्याच गावाकडे तर खूप कमी झालेली.
पण सगळ्यात मोठं दान म्हणजे कन्येचं दान करतोय बाप. काय वाटत असेल आज त्या बापाला? विचार केला का येणारा दामांनी जे तिचे हाल केले, अरे तिला चटके दिले. बरं, एकावन्न तोळे सोने, एक फॉर्च्युनर, चांदीचे भांडे आणि दर महिन्याला पन्नास हजार एक लाख रुपये नेत होती आणि त्यातून बी हे सुनेला त्रास देत आहेत. काय वाटतं, हे हुंडाबळीमुळे आणखीन निष्पाप लोकांचे जीव जात आहेत का? मम्मी, काय तुमच्या काळात होतं का हुंडा? हा
नाही नाही, आमच्या काळात हुंड्याला म्हणजे परिस्थिती बघूनच माणूस हे करतय ना.
हा
परिस्थिती म्हणजे लग्न करून बाप एकतर मरणाचा थकून गेलेला असतो, त्याच्यात मुलीचं लगेच पुढं बाळंतपण येतं, ही येतं, ती येतं, त्यामुळे हुशार लोक शक्यतो सुनांना त्रास देतच नाहीत. मी ही बातमी म्हणजे मी तर काहीच बोलले पहिल्यांदाच की मी दहा वर्षातून ऐकली. आता एकामुळं गव्हाबरोबर सारी किड रगडून आहेत. आता सुनला सुद्धा मुलीचीच जागा आहे. आता सुनला सुद्धा लोक लई जपत्यात, म्हणजे तिच्या डिलेव्हरी पासून मुलापासून सगळी काळजी घेतात.
हा. अरे ननन ननन तिच्या तोंडावर थुकली डायरेक्ट.
हा,
किती लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि ते रा अजितदादा पवार पक्षाचे ज्येष्ठ सन्माननीय नेते आहेत आणि त्यांच्या घरात म्हणजे राजेंद्र हगवणे ज्यांनी त्यांच्या मुलाच्या लग्नात गौतमीताईंचा कार्यक्रम बाईला समोर ठेवला होता आणि आज तेच सुनाला असा त्रास देत आहे. आज त्या वैष्णवी ताईंचं वय तेवीस का चोवीस आहे, त्यांना आत्महत्या करावं लागली. आत्महत्या का? या त्रासाला कंटाळून. तर तिच्या बापाचं एक वाक्य होतं की आम्ही मोठ्या लोकांसंग लढू शकत नाही, बोलू शकत नाही. काय वाटत असेल तिच्या बापाला? एक तू बी आई, काय वाटतंय या परिस्थितीला? हा
नाही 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 मग पहिल्यापासून जुन्या लोकांची म्हणे की सून करावं मोठ्या घरची आणि लेक देवा गरीबाला, म्हणजे ते सोयरा आपल्याला लाजून राहतो. नाही तर आपली पोरगी तर पोरगी द्या आणि मोठ्या घरी लेक द्या आणि आयुष्यभर आपलं हलाल करून घ्या.
बरोबर. हा
जी जुन्या लोकांची म्हणे, जुनं कधी बी सोनच असतं. जुन्या लोकांची ही म्हणे की सून मोठ्या घरची करावं म्हणजे तिला संस्कार असतात आणि मुलगी आपली गरीबाच्या घरी द्यावा, कारण का की ती सोयऱ्याच्या लय अंडर खाली आपल्याला राहावं लागत नाही.
बरोबर बरोबर. नाही खरंच आज अख्ख्या महाराष्ट्रात जो लाजीरवाणी प्रकार घडलाय त्याचा तर जाहीर निषेधच, पण पक्षातून हक्कलपट्टीच नव्हे तर त्या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हायलाच पाहिजे, कायद्याने शिक्षा व्हायला पाहिजे.
हा
आणि नक्कीच आज एका वैष्णवीताईंनी जग सोडले, पण परत हजारो वैष्णवीताई महाराष्ट्रात लाखो वैष्णवीताई, या वैष्णवीताईंची परत अशी परिस्थिती होता कामा नाही. हे जे महाराष्ट्राच्या मानगुटीवर जे हुंड्याचं भूत बसलंय ना ते उतरलं पाहिजे. आज आम्हाला सुद्धा तीन बहिणी, पण अभिमानाने सांगतो आम्ही कुणालाही हुंडा दिला नाही आणि आम्ही कुणाचा हुंडाही घेत नाही. दिला का मम्मी आपण कुणाला हुंडा?
नाही नाही माणसं पण आम्हाला इतकी सोन्या मिळाली मिळाल्यात. तुम देवाची कृपा, आमचा श्याम लहान आहे, आमची तर काही बी असून द्या, ती माणसं त्यांच्या पायाने येत्यात.
म्हणजे
आमच्या घरचा मुराळी नाही, आम्हाला माणसं इतकी सोन्यावानी मिळाल्यात.
हा म्हणजे मम्मीला रडायला कशाच येते त्या माणसांचं नाही, पण आज खरंच सगळ्यात मोठं दान कन्येचं दान असतं आणि या लोकांनी तिचा जीव घेतला पैशाच्या हवसापोटी.
हा
थोड्याफार लाजा वाटल्या पाहिजे.
आणि मी माझ्या मुलींचं आणि जावयाचा आभार मानित नाही.
हा
ह्याच्या पाठीमागं त्यांच्या आई बापाचं काहीतरी पुण्य आहे, तेव्हा त्यांच्या घराला संस्कार येत आणि ती संस्कार आमच्या घरासाठी ती जपत आणि त्यांच्यासाठी आम्ही जपतो. त्यामुळं आमच्या तिन्ही बी मुलींचं म्हणजे आम्हाला कोणत्याच गोष्टीची खंत नाही.
मुलींचं आहेच बरोबर आहे, पण अख्ख्या मम्मीला असं सांगायचंय की अख्ख्या महाराष्ट्रातील तरुणांना सगळ्यांना सांगायचंय की हुंडा कोणी घेऊ नका, हुंडेचं भूत लेकीच्या बापाच्या मानगुटीवर बसू नका.
हा
समाजाने कायद्याने जरी बंधन असलं तरी समाजात आपण मिरवतो हुंडा दिला हुंडा दिला, हे हुंडा काय घेऊ नका.
अरे बाबा, हुंडा मग मी सांगण्याच्या आधीच हुंडाच नाही.
हा
आता आमच्या गावाकडं तर आमचं श्रीगोंद्या तालुक्यात गाव आहे, आमच्या इथं म्हणजे हुंडा नाहीच.
हे हुंडा नवीनच भूत आलेलं आहे.
हा हुंडा नाहीच. जर आपला एखाद्या मुलीचा जर बाप लई दानसूर असला तर सोडवणूक म्हणून काही बी मुला मुलीला करतात.
हा
आम्ही सुद्धा आमच्या मुलीला एक रुपयाही हुंडा दिलेला नाही.
आणि मला काय म्हणायचंय, दोन्ही पार्ट्या तितक्या जबाबदार असतात.
हा.
लहान टोनी मोठा घास घेतोय, पण जेव्हा ती हुंडा मागते तेव्हा आपण सुद्धा कायद्याने चाललं पाहिजे. हुंडा देणं आणि घेणं ही सगळ्यात मोठी खंत आणि कायद्याने गुन्हा आहे. त्यामुळे हुंडा घेऊ नका. आणि पदावरून तर तुम्ही हक्कलपट्टी केलेलीच आहे, पण बाकीच्याही गुन्हेगारांना लवकरात लवकर शोधा आणि कठोरात कठोर शासन व्हायलाच पाहिजे. मित्रांनो, या ऑडिओची पुष्टी आपण करत नाही, पण सोशल मीडियावरती हा ऑडिओ पसरत आहे. पहा वैष्णवी ताईंचे शेवटचे बोल काय आहेत आणि त्यांची शेवटची आठवण. पण या ऑडिओची आपण पुष्टी करत नाहीत बरं का, खरं खोटं आपण बघणारच आहोत, पण हा ऑडिओ पहा शेवटचा.
मला म्हणते पिंकी ताई की म्हणे तुझ्या आता इकडे सगळीकडे तुझी बदनामी करते, तू केलंय जे नाही केलं ते सगळं सांगते म्हणले आत्तापर्यंत घरी. म्हणजे कुठे इकडे वाकडला म्हणे तुझ्या सगळ्या मैत्रिणींना सांगते की तू कसली घाणेरडी, एखाद्याच्या घराचं वाटोळ करते, माझ्या म्हणजे शशांकसोबत पण कधी लॉयल नव्हतीस तू, असं तसं म्हणे, तू फालतू आहे, तू घाणेरडी आहे. आणि घाण घाण शिव्या द्यायला लागली. पप्पांना काही पण बोलायला लागली, मम्मीला काही पण बोलायला लागली. नुसतं अगं लय गं काय सांगू तुला. मगाशी पप्पा आणि मम्मी बसले होते म्हणून मला काही बोलता आलं नाही नीट तुझ्याशी. दाजी बघत होते मला मारताना आणि त्यानंतर त्यांनी पण माझ्यावर हात उचलला आणि हे त्यांनाही खरं वाटलेलं आहे. त्यामुळे मी ठरवलं आहे की मी डिवोर्स देणार आहे त्या माणसाला. आणि मी सांगितले पप्पांना पण, पप्पा म्हणले आपण करू ह्याच्यावर विचार म्हणून आपण ते आल्यावर. माझा नवरा मला एवढं शॉक वाटतंय, एवढं आश्चर्य वाटतंय की माझा नवराच माझा कधी नाही झाला. ह्या गोष्टीचं जास्ती वाईट वाटतंय. सासू सासरे काय ते तसेच वागतात, असं पण त्यांचं कामच असतं असलं वागणं. पण ज्याच्यामुळे मी त्या घरात गेले ना, लय चुकले माझं. मी सगळ्यांना विरोध करून लग्न केलं ना, तिथं चूक झाली माझी. सगळं बोलण्याच्या समजण्याच्या पलीकडं गेले अगं. तुला ही छोटी गोष्ट वाटते का गं? हे ना मी माझ्या आयुष्यात कधी इमॅजिन पण नव्हतं केलं. आणि ती इतकी घाण घाण बोलली आहे ना, मला शिव्या शाप दिले अक्षरशः त्या माणसांनी. मी नाही, मी विचारच नाही करू शकत तिथे परत जायचा.